हे शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? असलंच पाहिजे. तर आता ना मी ताईकडे येवईकडे आणि आपली व्हिडिओ झालेला आहे सुरू. आताच आंघोळ वगैरे केले आणि तयारी पण केली, आपल्याला कामावर पण जायचं आहे. आणि ताईकडे असते 1.5 दिवसाचा गणपती, म्हणून मी काल रात्री झालेला इकडे. आणि काय बोलायचं हा नाही का, आता आपण यूट्यूब चॅनल सुरू तर केलेला आहे आणि आपला हा 45 दिवसामधील 12वा दिवस आहे काहीतरी. बघायला लागेल नीट, माझ्या पण काय की लक्षात नाही. मी कंटिन्यू व्हिडिओ चालू केलेत. कालची व्हिडिओ जरा लेटच झाली, म्हणजे वाटत नव्हतं का व्हिडिओ शूट करेन, पण मानकोलीला पोचलो आणि एवढी ट्रॉफिक बघून व्हिडिओ बनवूनच टाकले. आता जाऊन आपण नाश्ता पण करूया आणि कामावर जाऊया. आता सुरुवात तर केलीच नाही तर कसं होईल, बंद केलं तर परत बोलतील का तुझ्यात होणार नव्हतं तर कशाला सुरुवात केलीस, असं नको व्हायला. चला नाश्ता करून घेऊया पहिले. नाश्ता करायला त्या घरी चाललो मी, इकडे कोण नव्हता, व्हिडिओ मोकला झालो. असं वातावरण आहे, एक नंबर ना. चला तिकडे घेऊन जातोय, तिकडे टाबोरली टुबोरली बरीच जण आहेत. <laughs> बघा कसं मकर बनवलंय आपण आहे आता ताईकडं, आणि हा ताई यांच्याकडचा मकर आहे. हा लास्ट वर्ष आहे, आता 5 वर्षाचा गणपती होता आणि हा 5वा वर्ष आहे त्यांच्याकडे. आणि मकर बघून घ्या तुम्ही. आज ते जाणार आहेत गणपती बाप्पा आणायला, पण मला नाही वाटत मी येईन तोपर्यंत, कारण की आपण असणार आहे कामावर. मकर तर एक नंबर बनवलाय, मला पण आवडला. आपण आता नाश्ता करून घेऊया. हो हो हो, उघडा पाटील, <laughs> उघडा पाटील आहे. संध्याकाळी गणपती आणायला जाणार ना तुम्ही? मी नसलो तर व्हिडिओ बनवशील ना?
हो.
तुमच्या मोबाईलमध्ये बनव ना.
चालेल.
कशी बनवशील? असा मोबाईल आडवा धरायचा, मग बोलशील काय त्याच्यामध्ये?
मग
काय बोलशील? तर बघा, हाय मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे गणपती आणायला. तुम्ही बघू शकता गणपतीची मूर्ती किती छान आहे. आता आम्ही चाललोय गणपती घेऊन घरी. आता बोला जा, बोलशील ना? ठीक आहे. येता का जेवायला तुम्ही? जेवण करून घेतोय आणि निघतोय कामावर, कारण की लेट नको व्हायला. मित्रांनो आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण जाणार कामावर. तुम्ही पण शाळेत जा रे.
नाही.
आज सुट्टी आहे ना.
ए सुट्टी लागली?
मग.
अरे यांचीच मजा आहे, यांना सुट्टी पण लागली. आपलंच आलेत कामावर जाऊन, काय करता पण जायला लागेल आता. ए गणपती आणायला गेल्या व्हिडिओ बनवा का तुम्ही?
हो.
अशा आडवी बनवा, यूट्यूबमध्ये टाकाला.
हो.
ठीक आहे, मी जर नाही आलो तर आपला काम हे करतील दोघं, व्हिडिओ बनवून घेतील ते. चल बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलेले आहेत आपल्या कामावर वेअरहाऊसला. आणि सर्वात आधी जाऊन तर आपण आपला जॅकेट ठेवून देऊ गाडीत. आणि आपल्या गाडीला आज लॉक लावलं होता, कारण की कालच्या डिलिव्हऱ्या काहीच झालेल्या नाही, तर तो तोडावा लागेल डॉकला लावून. इकडे दिनेश भावानी लावले त्याची गाडी खोलून डॉकला लावायला. आपली पण लागेल, पण थोडा वेळ लागेल. गाडी डॉकला लावायला लावले रिवर्सला. बस का रे? कोण आहे का? बस झाली का? ठीक आहे.
काय व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू.
का बाय शूटिंग व्लॉग चालू आहे, डायरेक्ट व्लॉग, MrDJ Vlogs करणार ना मग सपोर्ट करा जरा, सबस्क्राईब करा चॅनल आपले.
हे शूटिंग चालू आहे ना? ब्लॉग आहे काय? करतो
गणपतींचा व्लॉग पण येतील. दिनेश भाऊ करून जायचं आहे गणपतीने आपल्याला.
100% जाऊ.
जाऊ ना
येतो येतो पक्का.
दर्शनाला.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
ठीक आहे, चला मित्रांनो, आता आपली गाडी भरून झालेली आहे, तर गाडी बाजूला घेतोय. आणि इथे वेअरहाऊसमध्ये पण गणपती ठेवणार आहेत. किती दिवसाचा ठेवतात काय आज माहीत नाही, पण पैसे वगैरे काढलेत त्यांनी, मी पण दिलेत त्यांच्यामध्ये. हो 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 हो, तुझ में है कुछ आते, खुद को तू पहचाने, जाने पास होना. तर गाडीचे दरवाजे लावून घेऊ आपण जाऊ. दरवाजा लावून घ्यायला लावलाय मी. गाडी तर आपली भरलेली आहे पूर्ण. एक दरवाजा लावला, एक दरवाजा उचकला, त्या दरवाजा लावून घेतोय. आता ना आपण पंपावर आहे आणि आपली गाडी इकडे खोलून बघितले मी.
त्यातलं पाणी वगैरे सगळं संपलं आहे, तर पाणी टाकणार आहे आता मी त्याच्यात. यातलं पण पाणी संपलं आहे. मी सांगायचं जर काम केलं होतं की याच्यामध्ये कुलंट टाकायचं आहे, तर कुलंट टाकल्याने कसं गाडी जास्त गरम होत नाही. पण शेटने काय कुलंट अजून टाकला नाही, महिना झाला असेल त्या गोष्टीला. त्याच्यामुळे आता मी पाणी टाकून घेणार आहे फक्त. पाणी इथूनच घेतोय समोरून आणि ते फुल करून टाकतोय पाण्यानेच, म्हणजे गाडी जास्त गरम नाही होणार. आपण पाणी ओतणार आहे आता त्याच्यात, म्हणजे जास्त गाडी गरम नाही होणार आपली. तर डब्यामध्ये पण भरून ठेवायचं आपण, डब्बा पण भरून ठेवूया आपण. बघा मित्रांनो, आपण बोलणार होतो गणपती आणण्याची व्हिडिओ बनवणार होतो, पण मी आणि प्रिन्सनी काय व्हिडिओ बनवली नाही. तर गणपती जर घेऊन आलेले आहेत तर गणपती तुम्हाला मी उद्याच दाखवणार आहे. आणि आता आपला व्लॉग पण आपण इथेच एंड करू. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.